माजी मंत्री आणि आमदार संजय राऊत साहेब, आमचे शहराचे अध्यक्ष आमदार विकास ठाकरे साहेब, आदरणीय सगळे पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे, खरं तर आजचा दिवस हा वोटर दिवस म्हणून आम्ही साजरा करतो आहे. देशामध्ये नव्हे तर जगामध्ये काही दिवस मुद्दामून त्या दिवसाचं महत्त्व समजून आपण त्या दिवसाला ते नाव देतो. मदर डेज असेल, फादर डेज असेल, अनेक दिवस आपण देशामध्ये रोज साजरे करतो. त्याला आजचा वोटर दिवस म्हणून आपण या देशामध्ये साजरा करतो. आणि याच्या मागचा काँग्रेस पक्षाचा आज महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आंदोलन करण्याचा मागचा उद्देश या हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहोत. वोटर दिवस आपण साजरा करत असताना आज वोटरां मतदातांचं मत सुरक्षित नाही असं चित्र आज आपल्या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आमचे नेते राहुल गांधीजींनी सातत्यानं महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीची भूमिका माध्यमाच्या माध्यमातून आणि जनतेच्या समोरही त्यांनी मांडलेली आहे. आपल्या लक्षात असेल की निवडणूक आयोगाने महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक जेव्हा जाहीर केली तेव्हा त्यांनी सांगितलं की एकूण वोटर संख्या जी आहे ती नऊ कोटी चौपन्न लाख ही वोटर संख्या आहे असं निवडणूक आयोगाने जाहीर केलं. आणि आयोगाने जेव्हा मतदान झालं त्यावेळेस शेवटचं जेव्हा त्यांनी ब्रीफ केलं, त्यांचा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला ते व्हिडिओ पण दाखवतो. राजीव कुमार जे आहेत आपले, त्यांचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवणारच आहे. त्याने सांगितलं की नऊ कोटी चोपन्न लाखची यादी त्यांनी फायनल केली, तुम्ही पण तपासून घेऊ शकता. आणि त्यांनी जेव्हा सांगितलं की मतदान झालं, एकूण मतदानाची जी संख्या होती त्याच्यामध्ये नऊ कोटी सत्तर लाख मतं आता या यादीमध्ये आपण पाहतोय. आणि त्याच्यातलं जे मतदान झालेलं आहे ते मतदान या ठिकाणी त्यांनी सांगितलं की एकूण मतदान संख्या जी आहे नऊ कोटी त्रेसष्ट लाख, पुरुष मतदार तिथं चार कोटी सत्त्याण्णव लाख झालेला आहे, महिला मतदार मतदार हे चार कोटी सहासष्ट लाख.
विशेष करून आपण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात आलेली असेल की आणि हा आकडा जो आहे हा आकडा त्यांनी काय मांडावा निवडणूक आयोगाने हा नंतरचा भाग आहे. नरेंद्र मोदीचं जे सरकार आहे या सरकारचा जो आरोग्य विभाग आहे या आरोग्य विभागाने सुद्धा महाराष्ट्राच्या प्रौढ मतदानाचा विशेष करून जी काही आकडेवारी जाहीर केली आहे ती कमी आहे, ती कमी आहे. आणि हे राजीव कुमार जे आहेत आयोगाचे प्रमुख, यांनी जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये नऊ कोटी त्रेसष्ट लाख मतदार असल्याचे म्हटले होते, पण राज्यातील मतदार पार पडल्यानंतर निवडणूक आयोगाने जी माहिती दिली त्याच्यामध्ये नऊ पॉईंट सत्तर लाख दोन पंचवीस हजार एकशे एकोणीस मतदान मतदार याच्यामध्ये सहभागी झाले असं त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यापैकी सहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क वाजवला आणि सहासष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झालं असं त्यांनी मतदान झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तीन वाजता ते त्यांनी यादी जाहीर केली, म्हणजे त्यांनी आकडेवारी जाहीर केली. खरं तर मग निवडणूक आयोग हे महाराष्ट्राच्या लोक प्रौढ मतदानाच्या पेक्षा जास्त वोटर्स त्यांनी आणले कुठून हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला. जवळपास साठ लाख मतं ही एक्स्ट्रा या महाराष्ट्रामध्ये कुठून आली? मग सरकार जे सांगतं की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बांगलादेशी लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे, मग नरेंद्र मोदीच्या सरकारने बांगलादेशामधून लोक इथं आणलीत का? सैफ अलीच्या प्रकरणामध्ये बांगलादेशीला त्यांनी पकडलं आणि सरकारने सांगितलं की बांगलादेशींनी लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा घेतला असं सरकार सांगतं. मग मतदानासाठी केंद्र सरकारने बांगलादेशींना भारतात आणलं होतं काय? हे प्रश्न आहे या ठिकाणी निर्माण झाले निवडणूक आयोगाच्या प्रश्नामुळे. निवडणूक आयोगाने जी आकडेवारी जाहीर केली ती आकडेवारी ती जास्त आहे आणि आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या प्रौढ मत लोकसंख्या ती कमी आहे. जवळपास साठ लाखाच्या मताचा फरक त्याच्यामध्ये येतो आहे. एक मतदान सुद्धा कमी जास्त कमी झालं किंवा एक मतदान जास्त झालं तरी आपलं त्याच्यामध्ये इलेक्शन हे खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये सेटराईज होतात, निवडणुका रद्द केल्या जातात. साठ साठ लाख मतांचा फरक या ठिकाणी आला असताना महाराष्ट्रामध्ये झालेल्या निवडणुका आणि आम्ही आम्ही ईव्हीएम मशीनवर ऑब्जेक्शन घेतलंच नाही. आम्ही त्या ठिकाणी ज्या दिवशी निवडणुका झाल्या त्याचं मतदानाचं जेव्हा निकाल आले त्यावेळेस या मताचा फरक काय, तुम्ही वोटर लिस्टमध्ये जी नावं मतं आलेली आहेत ती कशी जास्त आली तो प्रश्न आम्ही विचारला. आणि रात्री सहा वाजताच्या नंतर जे मतदान झालं चौसष्ट शहात्तर लाख मतं जी झाली ती कशी झाली, कुठल्या बूथवर झाली, हा प्रश्न आम्ही विचारला. निवडणूक आयोगाने तो उत्तर दिलं नाही. पण नागपूरच्या अधिवेशनामध्ये, या फडणवीस सरकारच्या पहिल्या अधिवेशनामध्ये नागपूरच्या जो प्रश्न विधानसभेत उभा झाला होता, आम्ही काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाला हा प्रश्न केला, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोगाची वकिली करताना आपण विधानसभेत पाहिलेला आहे. काय गरज होती? आणि ते उत्तर जे निवडणूक आयोगाचं फडणवीस मांडत होते विधानसभेमध्ये, तो रेकॉर्ड आपण तपासा, तोही लपला नाही. आणि निवडणूक आयोगाने जेव्हा हे सगळं काँग्रेस पक्षाने जे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जी प्रेस घेतली, म्हणजे फडणवीसांच्या उत्तराच्या नंतर जी प्रेस घेतली त्याच्यामध्ये कुठलीही तफावत नाही. म्हणजे आता स्क्रिप्ट फडणवीसांनी तयार करून दिली होती किंवा नरेंद्र मोदीजींनी तयार करून दिली होती किंवा अमित शहानी तयार करून दिली होती का निवडणूक आयोगाने यांना स्क्रिप्ट दिली होती, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होते आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आज आपल्या देशातला मतदातांचं मत हे सुरक्षित नाही असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या वोटर दिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केलेला आहे, काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला की वोटरामध्ये ही, मतदातामध्ये ही जागृती निर्माण करणं आणि लोकांना हा जो निवडणूक आयोगाच्या माध्यमातून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम जे भाजप करते आहे, केंद्रातलं सरकार मुद्दाम करते आहे, त्याबद्दलची जागृती करण्याचं धोरण आम्ही आज केलेलं आहे. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निमित्तानं मतदातामध्ये जागरूकता निर्माण व्हावी आणि दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून करणारा निवडणूक आयोग त्यांना या सगळ्या गोष्टीचा बद्दलचा आम्ही अलर्ट करण्याचा हा निर्णय केलेला आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन केलं आहे आणि म्हणून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे.